आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या? A Tarabai Shinde, B Pandita Ramabai, C सावित्रीबाई फुले, D Ramabai Ranade. आपले उत्तर आहे सी सावित्रीबाई फुले. प्रश्न दुसरा, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? ए 3 जानेवारी 1831, बी 7 जानेवारी 1831, सी 9 जानेवारी 1831, डी 10 जानेवारी 1831. आपले उत्तर आहे ए 3 जानेवारी 1831. प्रश्न तिसरा, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या गावी झाला? A Nagpur, B Naigaon, C Amravati, D Pune. आपले उत्तर आहे बी नायगाव. प्रश्न चौथा, सावित्रीबाई फुले यांची शैक्षणिक पात्रता काय होती? ए पाचवा वर्ग, बी अशिक्षित, सी दुसरा वर्ग, डी पहिला वर्ग. आपले उत्तर आहे बी अशिक्षित. प्रश्न पाचवा, सावित्रीबाई फुले यांना शिक्षणासाठी कोणी प्रेरित केले? A Mahatma Phule, B Khandoji Nevase, C Fatima Shaikh, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए महात्मा फुले. प्रश्न सहावा, सावित्रीबाई फुले यांचा विवाह वयाच्या कितव्या वर्षी झाला? ए सातव्या, बी आठव्या, सी नवव्या, डी 13व्या.
आपले उत्तर आहे सी नवव्या. प्रश्न सातवा, सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Khandoji Nevase, B Bandoji Nevase, C Khanderao Nevase, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए खंडोजी नेवासे. प्रश्न आठवा, सावित्रीबाई फुले यांच्या आईचे नाव काय होते? A Bhimabai, B Jijabai, C Lakshmibai, D Sagunabai. आपले उत्तर आहे सी लक्ष्मीबाई. प्रश्न नववा, सावित्रीबाई फुले यांचा विवाह कधी झाला? ए 1840, बी 1842, सी 1843, डी 1844. आपले उत्तर आहे ए 1840. प्रश्न दहावा, सावित्रीबाई फुले कोणत्या टोपण नावाने ओळखल्या जातात? A Savitri, B Krantijyoti, C Dnyanjyoti, D सर्व पर्याय बरोबर. आपले उत्तर आहे डी सर्व पर्याय बरोबर.